माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाने नांदेड लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं बदलण्याची चिन्ह आहेत. भाजपमधील चव्हाणांच्या प्रवेशाने भाजपमध्ये सगळेच आलबेल आहे असं नाही, काहींच्या राजकीय प्रवासामधील अडचणी या प्रवेशाने नक्कीच वाढल्या असतील. तुम्ही पाहत आहात the viral Maharashtra. राजकीय विषयांवरील अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आम्हाला पाहत रहा. भाजपचे विद्यमान खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे संपूर्ण राजकारण चव्हाण यांना विरोध या एकाच मुद्द्यावर सुरू होते. आता तेच चव्हाण अधिक ताकदीने नांदेडमध्ये आपले वर्चस्व वाढवणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने नांदेडमधूनच याची सुरुवात होऊ शकते. प्रताप पाटील चिखलीकरांच्या उमेदवारीला कात्री लागून चव्हाण भाजपमध्ये नव्याने अशोक पर्व सुरू करू शकतात. लोकसभा निवडणुकीपूर्वी करण्यात आलेल्या भाजपच्या अंतर्गत सर्व्हेमध्ये नांदेडची जागा अर्थात खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची जागा डेंजर झोनमध्ये होती. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशानंतर आता नांदेड लोकसभा उमेदवारी संदर्भात वेगळा विचार केला जाऊ शकतो. गेल्या काही वर्षात नांदेड जिल्ह्याच्या राजकारणात अशोक चव्हाण विरुद्ध प्रताप पाटील चिखलीकर यांच्यातील वाद, आरोप प्रत्यारोप राज्यात चर्चेचा विषय ठरलेले होते. अशावेळी अशोक चव्हाण यांनी चिखलीकरांचा बंदोबस्त करण्याची अट भाजप प्रवेशाआधी नेतृत्वाला टाकली नसेल तर नवलच. आता याचा परिणाम महायुतीचा लोकसभा उमेदवार जाहीर करताना दिसून येतो का हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. अशोक चव्हाण यांच्या भाजप प्रवेशाचा सर्वाधिक त्रास हा चिखलीकरांना झाला असणार हे नक्की. लोकभारती, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि आता भाजप असाही चिखलीकरांचा चौफेर राजकीय प्रवास झाला आहे. अशोक चव्हाण यांचे कट्टर विरोधक म्हणून ते जिल्ह्यात ओळखले जातात. भाजपचे मिशन पंचेचाळीस गाठण्यासाठी केंद्रीय आणि राज्यातील नेतृत्व कुठल्याही तडजोडीला तयार आहे. अशोक चव्हाण यांचा भाजपमधील प्रवेश आणि महत्त्व लक्षात घेता त्यांना विचारल्याशिवाय नांदेड लोकसभेचा उमेदवार निश्चित केला जाणार नाही. साहजिकच त्यांचा चिखलीकरांच्या नावाला विरोध राहील. अशावेळी मेहुणे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर किंवा त्यांच्या सूनबाई डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांचे नाव पुढे केले गेले तर नवल वाटायला नको. त्यामुळे खासदार प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा डेंजर झोनमध्ये गेले आहेत. तुम्हाला याविषयी काय वाटते हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि तुम्हाला काय वाटते हे आम्हाला वाचायला नक्की आवडेल.